जागतिक वारसा स्थळ असणाऱ्या कास पुष्प पठारावर विविध प्रजातीची फुले उमलू लागल्याने पर्यटकांची संख्या वाढू लागली आहे. जागतिक वारसा स्थळ असणाऱ्या कास पुष्प पठाराचा यावर्षी हंगाम पावसामुळे सप्टेंबर महिन्यात सुरू झाला आहे. सध्या या कास पठारावर विविध फुलांच्या 100हून अधिक प्रजाती उमलू लागल्या आहेत. यावर्षी पडलेल्या मुसळधार पावसाने फुलांचा भर कमी असला तरी सप्टेंबर महिन्याच्या शेवटी कास पठारावर मोठ्या प्रमाणात फुलं येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र कास पठार परिसरात आल्हाददायक वातावरण असल्यामुळे पर्यटक याचा आनंद घेत आहेत. या कास पठारावर येणाऱ्या पर्यटकांसाठी ऑनलाईन बुकिंग 10 सप्टेंबरपासून सुरू करण्यात येणार आहे. पर्यटकांसाठी यावेळी 150 रुपये नाममात्र प्रवेश शुल्क आकारले जात आहे. याबरोबरच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी 40 रुपये प्रतिशुल्क आकारण्यात येत आहे. कास पुष्प पठारावर येणाऱ्या पर्यटकांसाठी पार्किंगपासून मोफत बस सेवा पठारापर्यंत सुरू करण्यात आली आहे. या हंगामात 6 गावातील 130 स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे.